नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार तथा सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांना निवडून देण्याचा संकल्प होटगी रोड आणि परिसरातील मतदारांनी व्यक्त केला. गुरुवारी सकाळी काडादी यांच्या प्रचारासाठी निघालेल्या पदयात्रेत सर्व पक्षीय मतदारांचा मोठा सहभाग होता. मतदारांनी ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून काडादी यांचे स्वागत केले. अनेक ठिकाणी आकर्षक रांगोळीद्वारे विजयाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. नागरिकांनी पुष्पहार घालून तर अंतःकरणपूर्वक स्वागत केले, तर सुवासिनींनी औक्षण करून त्यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या. हद्दवाढ भागाच्या सर्वांगीण विकासाची दृष्टी असलेले धर्मराज काडादी यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा संकल्प मतदारांनी यावेळी व्यक्त केला. बसवेश्वर नगर येथून सुरू झालेली पदयात्रा महाळिंगराया नगर, रेवण सिद्धेश्वर नगर, शंकर नगर, कुमठा रोड, टिकेकरवाडी, हरळया नगर, राहुल वस्ती, कामरान चौक, हत्तुरे वस्तीतील होम नमः शिवाय नगर, स्वामी विवेकानंद नगर, हत्तुरे नगर, मल्लिकार्जुन नगर या भागात झाली. या मार्गावर सोलापूर दक्षिणच्या सर्वकष विकासाची आस असलेल्या अनेक परिवारांनी काडादी यांचे पुष्पहार घालून स्वागत केले. या पदयात्रेत श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, ज्येष्ठ नेते आप्पासाहेब हत्तुरे, ॲडव्होकेट संजय हत्तुरे, अनिल बिराजदार, बसवराज शास्त्री हिरेमठ, शैलेश शेवगार, चंद्रकांत नवत्रे, संजय सिंह बायस, चिदानंद हिरेमठ, नागेश पाटील होटगीकर, शरणप्पा शेवगार, महादेव सालुटगी, जम्मा परिवार, ॲडव्होकेट संजय हत्तुरे मित्रमंडळाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.